नमस्कार मित्रांनो, Raku आणि Anku या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज अ, आम्ही चाललो आहोत केळवा. तिकडे बादल पाणी म्हणून एक रिसॉर्ट आहे, तर आम्ही तिथे बुकिंग केले. तर आम्ही जाऊन बघणार आहोत ते कसं आहे आणि त्याची छोटी छोटी व्हिडिओ काढून आम्ही तुम्हाला टाकू. तेव्हा आमच्या सोबतच राहा आणि व्हिडिओचा पूर्ण आनंद घ्या.
भेटू हे का आयडिया आयडिया.
आयडिया. ए पैसे वाला वो ले ही लेगा, उसमें क्या है.
ये पावदा पण कुठं कुठे कुठं कुठं
तो इसको बोल वाला फ्लैट छोड़ के इधर आ जा रे.
वाव.
सोडून यायचे.
ते आजीला किती चार्जिंग दिला.
राडा त्याची
सगळ्याकडे बॉम्बेकडे पण चाललाय, सोपारा पण.
स्टँड लावून ठेवलं पाहिजे.
हा.
हे लावायला. काय? हा, ठीक आहे. ते राम, थोडं उतरावं लागेल तुला तिकडे जाऊन तिकीट काढून घे पटकन.
ओ पप्पा,
उधर ही रुकना.
तिथे आहे बघ, पटकन जा, गाड्या पुढे सरकतात वाटते. जा धावत.
पप्पा काय पहिला पैशाची गाडी मोठं मोठं.
बांधून ठेवले त्यांना, हलते गाडी ना, अं, जेटी हल हे हलत असणार.
पप्पा कुठे पप्पा?
तो सांगेल तेव्हा चढवायची.
इथे आलेले काय?
ए पप्पा, तिथे पप्पा, पप्पा तिथे पप्पा.
काय बोलतो भाऊ?
पाणी होते पाणी.
आतमध्ये जाऊन टर्न घ्यायला सांगितलं ना.
उलटा लावायला सांगितलं का त्यांनी?
बिट्टू चलो चले चले चले.
पाणीला रस्ता किती जवळ आहे ना?
दस मिनिट का रस्ता है.
भाऊ.
हा ऍक्च्युली सफाळा आहे पूर्ण, सो मला पण आयडिया नाही आहे.
मग तुम्ही आलेले ना?
आम्ही आलो होतो एकदाच, आम्ही पडून एक
मग तुम्ही कुठे गेलेले इथून?
शो. हं?
नाही ते बघ.
आ, पडला आता.
बरोबर जाणार लाटा.
तो मंदिर में कार जात है.
अरे रहेगा ना उधर जगह.
हे काय, अरे मंदिरापर्यंत गाडी जाते ना राम.
आधी नव्हता असं भाऊजी.
अरे होता राम, तू आलेलास
नाही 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 नाही.
म्हणजे
राम, होतं हा हे पहिल्यापासून आहे.
पाणी दे ना.
पुन्हा दगडी हे असं कधी. अरे आपण दुपारी आलो ना, नाही आज भरती येईल
तेव्हा पाणी भरपूर कमी होतं राकेश.
तिकडे पण देऊळ आहेत.
नाही. आणि हे पावसाचं असेल बहुतेक हा, पावसामुळे हे नव्हतं. हे खूप डीप आहे हा आता.
ती बघ वा- लाटा उसळतात.
हम्म
भारी ना, मस्त वाटतं नाही?
एक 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 खाडी आहे ना भाऊजी, इकडे खेकडे एक एक नंबर हा, जाम भारी.
हा सावली.
कितना सब कुछ हुआ है देखना राम इधर.
हम्म.
हाँ ये कुछ नहीं था सब.
ते आलेलो ना,
हाँ
काय काहीच नव्हतं, तेच तर बोलतो तुम्हाला भाऊजी.
खूप आधी आलेलो पण जय
आलेला
आपण आलेलो म्हणजे काहीच नव्हतं इकडे एवढं.
जय छोटा होता खूप तेव्हा.
हा
आठवला मला.
हे चप
मित्रांनो, आशापुरी देवीचं दर्शन आम्ही आता घेतलेलं आहे आणि आता आम्ही इथून निघू डायरेक्ट. आता आम्ही जाऊ केळवा बीच. तिथे शीतला माता देवीचं मंदिर आहे, तिथेही जाऊन आम्ही दर्शन घेणार आहोत आणि त्याच्या पुढचा प्रवास.
ठीक आहे ठीक आहे, चल चला आता.
बी
हेच आहे काय का मंदिर?
हो हो हो.
मग
स्टॉप घ्या इकडेच.
आपण खरं उलट्या साईडने आलो, तिथून तो रोडने येतो.
Take the next right onto Palghar Road, then slight left.
आपण उलट्या साईडने आलो.
गाडी इथे लावतो, चल.
पार्किंग नाही पैसे.
हा
कार पार्किंग वीस रुपये. इथे लाव ना,
कुठे?
गाणं मिळेल का मस्त?
इथे लाव.
इथे लावू की इथे लावू?
अरे लाव इथे. मिठूला खेळायला हाय इथे.
लेकर आना उसको. हम लोग
अरे वारे, सेम, काय फरक नाही.
तो भारी भारीच होता टनी, तो भारीच होता.
तो तो बाबा तो ऑस्ट्रेलियाचा कुठला तरी आहे त्या सेम त्याच्यासारखाच.
याय.
बस.
समुद्र आहे का?
त्याच्या समुद्र.
अच्छा, उसके सामने ही था फिर ये तो.
हा.
गाडी लावली.
गाडी जाणार आपली.
नाही झालं. तर मित्रांनो, आता आम्ही बादल पाणी या रिसॉर्टला एंट्री मारलेली आहे. तर आता आम्ही इथून चाललो रूमच्या दिशेने.
आपण रूमची टूर करूया आता. आम्हाला कोणते कोणते रूम्स भेटले ते तुम्हाला दाखवतो.
ही कॉटेज आहेत छोटे छोटे. बघ, मागचा भाग आहे.
हळू, इथून स्लीप होतो थोडंसं.
दाखव तुझा तुमचा रूम कसा आहे. येलो आहे, येलो ए सी कॉटेज फुल चिल्ड. त्याला लपायला जागा.
अरे वा, तुमच्या बाळकुमारावर दोन दिलाय.
ए सी आहे आणि इथे टी व्ही आहे.
आरामात झोपायला भेटेल. आमच्या इथे तीन आहे, एक आरुष साईडला झोपू शकतो.
तीन म्हणजे?
हा दोन आणि हा छोटा आहे.
असाच असाच.
हा नाही, छोटा आहे, पण त्याला आरुष तिथे ऍडजस्ट होऊन जाईल.
मित्रांनो, इथे ना हे छोटे छोटे कॉटेज आहेत, झोपडी टाईप बनवलेले आहेत, पण आतून पूर्ण ए सी आहे.
झोपडीसारखं असेल.
फार सुंदर आहे ते. त्या बंद आहेत, मी तुम्हाला दाखवतो. तो एक
जर पॉसिबल झालं तर मग दाखवूया नंतर.
हे आणि हे तीन वेगळे कॉटेज आहेत. तर मित्रांनो, आता आम्ही रूममध्ये आलेलो आहे आणि आमचा आरुष
फ्री फायर.
परत इथे आल्यावरती गेम्सचे चॅनल चालू केले त्याने यूट्यूबवरती.
Free fire.
आरुषला आम्ही वेगळा बेड दिला इकडे. हा आरुषचा बेड आहे आणि तिकडे तुमच्या मॅडम झोपल्यात, थकल्यात. लांबचा प्रवास करून आल्यात ना, खूप थकल्या मग असं आहे. मित्रांनो, आता तयार होऊन आम्ही बाहेर निघालो. संध्याकाळ झाली इकडे. तुम्ही इथे माझ्या मागे बघा, ते लाईटिंग चालू केले. कॉटेजला कशी लाईट आहे मागच्या बाजूला.
अख्खा हरा मिर्ची देना दो तीन.
जाए गया ना वो लेने. प्लेट में बोला.
अख्खा देना, कटिंग मत करना.
हाँ हाँ, पेपर प्लेट में बोला है. हाँ.
ते खूप रिजनेबल आहे, फॅमिलीसाठी खूप चांगलं आहे. एक स्विमिंग पूल आहे तिकडे आणि कॉटेजेस जे आहेत खूप चांगले, सगळे कॉटेज ए सी आहेत आणि मिनिमम लोकांना परवडण्यासारखंच आहे. आमचे एकवीसशे एकवीसशे रुपये घेतलेले आहेत. आम्ही तिघेच आहोत त्याच्यामध्ये. परत आमच्या बाजूला आमचे दो दोघे जण फॅ एक फॅमिली आलेली आहे. त्याच्यामध्ये जेवण खाणं सगळं आहे. तुमचं एक्स्ट्रा तुम्हाला काय हवं असेल तर तुम्ही तुम्हाला वेगळं घ्यावं लागतं. आता तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे येऊ शकता. हे केळव्याला आहे, समुद्राच्या बाजूला. तुम्ही नेटवर सुद्धा सर्च करू शकता, गुगलवरती सर्च करू शकता बादल पाणी. बादल पाणीमध्ये व्हिजिट नक्कीच करा. काय करतोय? अरे जय, ए जम्पिंग जय, जम्पिंग जय, जम्पिंग जय, जम्पिंग जय, ए उडी मार, उडी मार, उडी मार. मित्रांनो, मस्त उंच उंच ही सुपारी झाड आहेत आणि छान वाटते इकडे. पूर्ण वाडी आहे. हे बघा, संपूर्ण बाजूला वाडी आहे आणि इथे कसला कारचा आवाज नाही किंवा काही नाही.
थोडा पोहा खा.
मम्मी घे.
ए पडशील.
काय ते वाचला त्याच्यात टाकतो.
काय का चावी घ्यायला विसरलो.
अरे पॅन्ट तुझी कुठे आहे आरुष? बाहेरच स्टँड. जय बॉल बोल ना. जय, थांब ना.
हा,
हे दिसतं बंदर आहे. हे काय होतं जय?
मला
त्याला पण दे. तिकडे पाठी जा. अरे मोबाईलवर नका जय, ते माऊकडे टाक, माऊकडे टाक. जय माऊकडे. जय, जय माऊकडे टाक. ए जय, मोबाईल.
बीच वर चला सगळ्यांनी.
लपले लपले ते ग.
जायचं नाही इथं.
हा, कलरफुल मस्त
चला आता चाचू आहे.
खाली पाणी.
ये, ये.
ठीक हा.
इथं काय फोन नको.
वॉकिंग बीच पे सीधा. नाही माहिती पडलं तर विचारायचं आहे का, हा बीचच आहे पूर्ण.
काय ठीक आहे, पण दिवसाला असं आहे ना.
हो.
खाली मुंग्या बिंग्या बघून उभं करा.
चल चल.
अरे क्या नया है वह, चलो.
अरे.
इथे बीचवरती जायला पाच रुपये लागतात.
हम्म.
आता आमच्या इकडे विरारला एक रुपया पण द्यायची गरज नाही. चालले आले बीचवर. हा शॉर्टकट आहे.
आयडिया.
टाडांग, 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 टाडांग. चलो दोस्तो, बीच वर चला. टिंग टांग टिंग टांग टिंग टांग टिंग टाडांग टाडांग टाडांग. हे बघा सरूची बाग. ए चला लवकर.
आता.
अ हो हो.
इथून चढून बघू.
कॅमेरा.
खंड महासागर, अरबी समुद्र.
इथं बाईक काय इथं खाली उतरून जातात.
सायकलिंग तिकडे सायकलिंग वगैरे आहे तिघांना असं एंटर करण्यासाठी. आपण काहीच नाही करणार ना, कळणार नाही मला. इकडे होऊ शकतो. उद्धवला सारखं खाली चढायला आरामात होईल.
कशाला त्याच्या मागे लागलायस तू? सोड ना.
माझे.
देतो नाहीये जा आता.
तर मित्रांनो, आमचा प्रवास संपलेला आहे. आम्ही केळव्यावर निघालो आहे आणि आता जेटीवर येऊन थांबलो आहे. आता चाललो घरी. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्कीच कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.